हॅलो मित्रांनो, welcome back to my YouTube channel. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे ह्या आंब्याच्या बागेमध्ये, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, हा video आता तुम्हाला फार इंटरेस्टिंग होनेवाला आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही ह्या गाई. हे बघा मित्रांनो, आंब्याची बाग, कोबी, हे बघू शकता मित्रांनो. एकदम नंबर एक, एकदम नंबर एक आंब्याची बाग आहे. जांभळीचं झाड, माळव पण आहे इथं. हे बघू शकता कोथिंबीर, पालक. मित्रांनो, ही ह्या काही आंब्याच्या बागेला तवर आलेला. ह्याला जर एवढे जर आंबे जर लागले तर ह्या आंब्याच्या झाडाला किती वजन होईल, ह्याला टेकनच द्यावे लागतील बघा. बघितलं का मित्रांनो? हे बघा, हे बघा माळव, ही आंब्याची बाग. हे बघा मित्रांनो.